प्रभाग क्रमांक 36 मध्ये तीन हत्ती चौक संभाजीनगर भागात आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित राहून 36, 37, 38 मधील सर्व शिवसेनेच्या उमेदवारांबरोबर पुणे शहरातील सर्व उमेदवारांना भरघोस मतदान करून विजयी करण्याचे आवाहन करताना प्रभाग क्रमांक 36 मधील आबा बागुल यांनी डोंगरा एवढी कामे केली असून त्याचीच पोचपावती म्हणून आबांसह सर्व पॅनेलचे उमेदवार विजयी करण्याचे आवाहन केले. याप्रसंगी प्रभागातील चारही उमेदवार उपस्थित होते.
सेनेचा
जागतो संकटात पाय रोवूनी एकटा उभा टाकतो सर्वांसाठी राम राबतो चांगल्या.
मनापासून धन्यवाद देतो. आबा बागुल साहेबांनी या भागात अनेक वर्ष चांगलं काम केलेलं आहे, विकासाचं काम केलेलं आहे. त्याची पोचपावती या निवडणुकीत तुम्ही देणार ना? आणि 15 तारखेला मतदान धनुष्यबाणावर आणि 16 तारखेला विजयाचे फटाके फोडायला सगळे एकत्र या. जय हिंद, जय महाराष्ट्र. विकास विभागाच्या माध्यमातून ही कामं केली जातात. नगर विकास मंत्री कोण आहे? एकनाथ शिंदे आहे. गृहनिर्माण मंत्री कोण आहे? एकनाथ शिंदे आहे. शाहू झोपडपट्टीला स्थगिती दिली ना, आता त्यांचा तुमचा प्रश्न सुटलाय ना. त्यांनी स्वतःचा विकास स्वतःच करायचा आहे आणि म्हणून हे जनतेचं राज्य आहे, हे सर्वसामान्यांचं राज्य आहे. इथं कोणी मालक नोकर नाही, ही जनता मालक आहे आणि आम्ही सेवक आहोत. काही लोक मालक बनायचा प्रयत्न करतात, जनता त्यांना असं वरपण घेते आणि अशी आपटते की पुन्हा ते उठतच नाहीत वरती.
त्यामुळे मी आपल्याला विनंती करतोय, या सर्व चारीच्या चारी उमेदवारांना आपण मतदान करा. आपले ओळखी पाळखीचे मित्र, सगळे सोयरे, नातेवाईक, पै पाहुणे पुणे महापालिका हद्दीत जिथं जिथं असतील त्यांना सगळ्यांना विनंती करा की धनुष्यबाणा समोरच बटन दाबा आणि आपल्या शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी करा. आणि म्हणून
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.